म्हणून झाली.
हम्म.
माझ्या नवऱ्यामुळे माझं काम लवकर आवरलंय, कारण ती व्यक्ती पण जॉबला जात असेल, बट त्या माणसां तिला हे नाही माहिती. खायला नाही नाही रोज गावात जाता खायला, गावातली बाई आणून देते तुम्हाला खायला.
अडचणी, अशा अडचणी येतात.
Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो गाईज, हा डेली ब्लॉग आहे. आज दिवसभरात काय करते, म्हणजे ऑफिसला जाण्याआधी मी काय करते हे सगळं मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि माझ्या एका फॅनने खूप छान असे गिफ्ट्स मला पाठवले ते आणि खूप मस्त आहेत. तर हे काय आहेत गिफ्ट मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. गाईज, हे बघा काय झालं, हे बघा काय झालंय. माझा नवरा चक्क आज मला काम करू लागतोय. आज माझा नवरा मला काम करू लागत आहे.
काल नाईट नव्हती ना, त्यामुळे मग सकाळी लवकर उठलो, म्हणलं मदत करावी.
हो का?
एकट्याने एकट्याने तरी किती कष्ट करायचे ना.
हो का?
हम्म.
हा, thank you thank you thank you thank you thank you.
हम्म.
<laughs>
होतं का नाही स्वयंपाक आता आज?
नाही होत.
का?
अंड्याची पोळी करून ठेवलेलं तेल एवढं होतं त्या तव्याला, जळाला माझा तवा.
हम्म, जळाला तुझा तवा.
मग
चपाती शेकून निघाली एक बिना तेलाची, ते सांगत नाही.
एकाच बाजूने, दुसऱ्या बाजूने लावायलाच लागलं मला.
बर.
अरे लोक इथं किती आरडाओरडा आहे रे आधी.
<laughs>
हा
तिकडं होतं तर एकदम शांत शांत होतं.
हा ना, इथं आहे नुसतं हे चालू ते चालू, खावा बटाटा.
किती हुशार डोकं ना पण तुझं, त्याच्यावरती ठेवलंस तू. हा, काय होत नाही भाजीत, ते तेलातच टाकायचं आहे ना.
हा ना, तेलातच टाकायचंय.
हम्म.
बरा चहा केला नव्हता.
हम्म, नाहीतर चहा बटाटा झाला असता.
शिट यार.
आता परत तिथंच ठेवलीये.
अरे ते चहाचं पातेलं होतं रे, ते कलंडलं.
हम्म. गॅसला लागला असेल ना तुझा तुझं लाटणं,
हा हा लाटणं मग ते झालं कलटी.
त्यामुळं. हम्म.
नक्कीच्या लग्नाला सतरा इग्न.
हम्म.
हम्म.
खावा नाही ते उठून स्वयंपाक केले की अशा अडचणी अशा अडचणी अशा अडचणी येतात.
हो, रोज गावात जाता खायला. नाही नाही रोज गावात जाता खायला, गावातली बाई आणून देते तुम्हाला खायला.
हा ना.
हम्म.
नाही तर सांगा मी करतोय.
हे मला जमत असलं तर मी करतो, पण सांगणार ना. उगाच बळबळ कसं सांगायचं.
जमतो की, कसं नाही जमत तुम्हाला?
चपात्या नाही येत माझ्या गोल गोल.
अजून काय नाही येत?
हम्म. भाकरी येत नाही.
<laughs> काय निघू दे.
कॉमेडी झाली आता.
<laughs> आता ना मी ना बटाट्यात खूप सारी मिरची टाकली, तर मी टाकू का नको टाकू नको असा विचार करत होते. आधी मला म्हणतो टाक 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 टाक, पर जाळ धरून निघू दे. <laughs>
चहा पण रेडी झालेला आहे आमचा.
हम्म, चहा चपाती खाणार आज आम्ही.
यस.
आणि मी मी नाश नाश्ता झाल्यावर पण केला असता बटाट्याची भाजी, पण म्हटलं नाश्त्याला काय चहा चपाती बरोबर तोंडी लावायला भारी होईल ना, म्हणून करायला लागले.
बटाट्याची भाजी चपाती. बर बर बर. Okay baby.
आणि याला वेळ पण नाही लागत ना रे.
लगेच होते ना?
हम्म.
चालेल.
फिर हम नाश्ता करेंगे, फिर ऐसा ही डब्बा भरेंगे और जाएंगे.
यस. भाजी.
झाली भाजी. ही तुझी आयडिया होती बोक्या, म्हणून झाली.
हम्म.
माझ्या नवऱ्यामुळे माझं काम लवकर आवरलंय, कारण मी घेवड्याची भाजी करणार होते आणि ती भाजी मला निवडायची होती, मग करायची होती. आधी बोलला की डायरेक्ट बटाट्याची भाजी कर,
सोपी आणि लवकर.
सोपी आणि लवकर.
यस, झालेलं आहे आता भाजी पण मस्त रेडी.
रेडी, मला रेडी म्हणला.
भाजी म्हणलं, भाजी रेडी झाली.
माझं वजन वाढलंय.
दिसतंयच ते मला.
छटा.
तुझं वजन वाढले, गालवर येते लगेचच. हम्म.
सो गाईज, आम्ही नाश्त्याला काय खातोय? चपाती, चहा आणि बटाट्याची सुकी भाजी. सगळ्यांनी नाश्ता करायला. माझा स्वयंपाक झाला आहे म्हणून जास्त हॅप्पी. आता मी नाश्ता करणार. आणि एक ना मला प्रोडक्ट आलेला आहे. प्रोडक्ट म्हणजे मला हेअर ॲक्सेसरीज आलेले आहेत, तर त्याचे मी तुम्हाला दाखवेलच. खूप छान आहे. मला ओपन करायचा आहे तो बॉक्स, तर थोडा टाईम आहे, तो बॉक्स ओपन करेल, नंतर आवरून मग ऑफिसला जाणार. आता नाश्ता करते. पार्सल रिसीव्ह झालं होतं दोन तीन दिवसापूर्वी. तर हे पार्सल मला पाठवलं होतं युनिक फॅशन बारामती बाय अपर्णाताई. तर खूप छान ॲक्सेसरीज मला भेटल्या आहेत, खूप मस्त मस्त क्लिप्स आहे त्याच्यामध्ये. आणि मला हे कलेक्शन इतकं आवडलं की मला असं वाटलं की हे मी तुमच्यासोबत शेअर करूच, कारण तुम्ही बघू शकता किती युनिक कलेक्शन आहे आणि नवीन ट्रेंडिंग फॅशनचे सगळे हेअर क्लिप्स आणि क्रंचेस वगैरे त्यांनी मला पाठवले होते. तर खास हा मी व्हिडिओ तुमच्यासाठी शूट केलेला आहे, कारण जे मी वापरते मला असं वाटतं सगळ्या क्युटीजने हे वापरलं पाहिजे. सो मी त्यांचा व्हॉट्सॲप नंबर स्क्रीनवर देते आणि त्यांचा आय डीसुद्धा खाली मी मेन्शन करते, युनिक फॅशन बारामती. तर तुम्ही डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि व्हॉट्सॲप पण करू शकता. हे सर्व प्रोडक्ट मला तर खूप जास्त आवडलेले आहेत आणि माझे फॅन्स, माझी फॅमिली माझ्यावर इतकं प्रेम करते, इतके छान छान गिफ्ट्स मला पाठवते, तर मला खूप खूप छान वाटतं, खूप लकी फील होतं.
सो गाईज, तुम्ही बघू शकता खूप छान छान क्लिप्स मला रिसीव झालेले आहेत. खूप मस्त आहेत, क्वालिटी पण खूप छान आहे. जर तुम्हाला मागवायचे असतील तर मी खाली ना कॅप्शनमध्ये त्यांचं मोबाईल नंबर टाकते, मग तुम्ही त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून मागवू शकता. म्हणजे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे, तर क्वालिटी बघू शकता, खूप मस्त आहे. सगळेच क्लिप्स मला खूप आवडलेत. आणि ॲक्च्युली ना माझे केस एवढे मोठे नाही आहेत, म्हणजे पूर्ण केस एकत्र पण बांधू शकतो असं पण खूप छान वाटतात. तर ह्याच्यातले काही क्लिप्स मी माझ्या बहिणीला देणार आणि काही मी वापरणार आहे. सो मला खूप जास्त आवडले हे सगळंच. तर तुम्हाला सुद्धा मागवायचं असेल तर मी नंबर देतेच आहे, तुम्ही मागवा. काय ॲड वगैरे करत नाही आहे. मला खूप छान वाटलं, खूप मस्त आहेत सगळेच क्लिप्स, म्हणून मी खास व्हिडिओ बनवलेला. सो आता आवरलं आहे माझं आणि टिफिन वगैरे भरला. आता चालली आहे मी ऑफिसला, कारण सुट्टी नाही आहे. आणि हां, मला ना एक कमेंट आली होती की ही सांगते मी जॉब करते म्हणजे लय मोठं काय करते का, की सारखंच सांगत असते जॉब करते. आता मी जर जाते तर मी तेच बोलणार ना. आणि मी व्हिडिओ बनवून घरचं सगळं काम आवरून जॉबला जाते, हे मला छान वाटतंय की मी काहीतरी करते. आता जी व्यक्ती बोलली ती व्यक्ती पण जॉबला जात असेल, बट त्या माणसां तिला हे नाही माहिती की व्लॉग शूट करायचे, सगळी कामं व्यवस्थित करायचे, ते व्लॉग्स एडिट करायचे, किती सारी कामं त्याच्यामध्ये असतात आणि किती सारा वेळ जातो त्याच्यामध्ये, हे त्या व्यक्तीला माहीत नसेल, म्हणून कदाचित बोलली असेल जॉब करते म्हणजे मोठं काही करते का. मोठं काहीच करत नाही आहे, सगळेच करतात. बट मी व्हिडिओमध्ये बोलते कारण मी जात असते, मी काहीतरी करत असते. तर मी असं नाही म्हणू शकत ना आता माझं आवरलं ना, आता मी झोपणार आहे, आता मी घरीच आहे, आता मला काही काम नाही, असं नाही बोलू शकत ना. सो मी बोलते, काही चुकतंय का माझं तुम्ही सांगा. So guys, bye bye, late होतंय मला कामाला जायला. बाय. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून.